नमस्कार मित्रांनो, मी आहे chokhandall potoba. आलो आहे नवीन फूड स्पॉटच्या शोधात काळेवाडी येथील पुणेरी दालच्या राईसला आणि पाहणार आहे दालच्या राईसची संपूर्ण रेसिपी, तीही संपूर्ण मोजमापासहित. तर चला पाहूयात.
नमस्कार, मी पुणेरी दालचेचा को फाउंडर आणि आम्ही पुणेरी दालचे हॉटेल चालवतो. तर आम्ही हॉटेल जे चालवलेलं आहे ते मामा भाचीनुसार चालवलेलं आहे. ते आमचे दोन भाचे आहेत माझे आणि मी त्यांचा मामा आहे. तर ह्यांचं नाव इरफान तांबोळे यांचं नाव आणि हे इम्रान तांबोळे, हे दोघं भाऊ आहेत आणि मी मामा आहे त्यांचा. त्यानुसार हे दोघं सख्खे भाऊ आहेत आणि मी त्यांचा मामा आहे.
ते दोघं सख्खे भाऊ आहेत का? हा.
तर आम्ही हॉटेल चालवतो आणि हॉटेल चालू करून आम्ही साधारणतः एक सप्टेंबर महिन्यामध्ये हॉटेल चालू केलं होतं. ही शाखा आमची दुसरी शाखा आहे पुणेरी दालची आणि आम्ही याची जी शाखा चालवली ते व्हेज पूर्ण चालवलेली आहे. दालचा जे आमचं आहे ते प्युअर व्हेज आहे. आणि आमचे जे ऍड्रेस आहे ते काळेवाडीचे जे BRT road आहे, BRT रोडला ऍड्रेस आहे आमचा. शोरूम आहे हिरोचा, हिरोच्या शोरूमच्या समोर आमचं जे हॉटेल आदर्श नगर. आमच्या पुणेरी दालचा आपण कसं बनवतो हे आपण आपल्याला दाखवणार आहेत, तर आपण बघूया.
ठीक आहे.
आता आपण दालचा बनवायला सुरुवात करू. आता आता आपलं कसं आहे, पातेलं गरम झालेलं आहे, तर आपण तेल टाकूया.
हा, किती प्लेटचा आपण बनवतो दालचा?
हा जास्त 250 प्लेटचा आहे दालचा पूर्णपणे.
250 प्लेटचा. तर त्यासाठी किती तेल लागेल आपल्याला?
तेल आपण पूर्ण 1 किलोचं पॅकेट पूर्ण टाकलेलं आहे तेल.
म्हणजे 250 प्लेटसाठी आपल्याला 1 किलो तेल लागणार आहे.
आता आपलं तेल पूर्णपणे गरम झालेलं आहे, त्यानुसार आपण आता कांदा टाकूया. कांदा आपल्याला लागणार आहे, आता आपण 1.5 किलो कांदा टाकून टाकूया. कांदा टाकल्यानंतर ना कांदा पूर्णपणे हलवत राहायचं. कांद्याला साधारणतः आहे ना सर, जोपर्यंत लाल होत नाही कांदा तोपर्यंत त्याला कंटिन्यू हलवायचं, सारखं सारखं 1-2 सेकंद थांबून 1-2 सेकंद थांबून हलवत जायचं. त्यानुसार काय होतं, कांदा पूर्णपणे प्रॉपर सगळं लाल होतं. काळा एक साईडला काळा, एक साईडला करपत नाही, एक साईडला येत नाही, प्रॉपर टेस्ट भेटते.
म्हणजे हलवत राहिल्यामुळे एक सारखा इकडून भाजणार आहे.
आणि बरोबर आपलं कांदा जे आहे ते पूर्णपणे लाल होत आलेलं आहे. आता लाल झाल्यानंतर ना कांदा आपल्या या पद्धतीनुसार लाल करून घ्यायचं पूर्णपणे. आणि आपण मग याच्यामध्ये याच्यानंतर जी प्रोसेस आहे ते आपली टमाट्याची आहे. याच्यामध्ये आपण टोमॅटो टाकून घेऊ.
टमाटे टाकायचे.
हे पूर्णपणे टोमॅटो आहे.
हे किती टमाटे आहेत?
हे 2.5 किलो टमाटे आहेत त्याच्यामध्ये.
2.5 किलो टमाटे म्हणजे 250 प्लेटसाठी 2.5 किलो टमाटे लागणार आहे.
येस. टोमॅटो टाकल्यानंतर ना त्याला पूर्णपणे मॅरिनेट करून घ्यायचं आहे हलवून पूर्ण ते. आता टोमॅटोला आपण पूर्णपणे ना शिजवून घेऊ. तर आपले आता शिजत आलेले आहेत, तर याच्यानुसार आपण मीठ टाकून घेऊया.
आता चवीनुसार मीठ टाकायचं का?
चवीनुसार आपण पूर्ण मीठ टाकून घेऊ.
किती मीठ आहे साहेब हे?
हे 300 ग्रॅम मीठ आहे,
300 ग्रॅम मीठ आहे. खडा मीठ आहे ना साहेब?
खडा मीठ आहे. आणि त्याला पूर्णपणे हलवून घेऊ. आता आपण पूर्णपणे मीठ टाकलेलं आहे. मीठ ह्याच्यानुसार टाकलं पहिल्यांदा, कारण टोमॅटो पूर्ण जे ते पूर्णपणे विरघळून जातील टमाटे ह्याच्यामध्ये. हे पाहून घ्या तुम्ही, हे लवकर लवकर आहे ना आपले टमाटे जे आहेत ते विरघळून जातील मिठानुसार,
ते मीठ टाकल्यामुळे लवकर शिजतं का ते?
लवकर शिजतात.
हा
ह्याच्यामध्ये कोथिंबीर आणि पुदिन्याची भाजी हे टाकून घेऊ,
हा. किती आहे आपल्या? एक एक गड्डी का?
एक एक गड्डी
हा, म्हणजे एक गड्डी आपण पुदिना आणि एक गड्डी कोथिंबीर टाकलेली आहे.
त्याला पूर्णपणे मिक्स करून घेऊ.
मित्रांनो, आपण जे पण आता घटक टाकतोय ते सगळे 250 प्लेटच्या मापानुसार आहे. तर आता आपण एक गड्डी कोथिंबीर आणि एक गड्डी पुदिना टाकलेला आहे.
आता आपले भाजी पूर्णपणे शिजत आलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये आपण कस्तुरी मेथी आणि 100 ग्रॅम जे ते हिरवी मिरची आपण टाकून घेऊ.
हे कस्तुरी मेथी अंदाजे 50 ग्रॅम असेल का?
आरामात 50 ग्रॅम असेल. त्याला पूर्णपणे हे करून घेऊ, परतून घ्यायचं त्याला पूर्णपणे.
परतून घ्यायचंय.
आपल्या भाजी पूर्णपणे शिजत आलेले आहेत, हे पाहून घ्या तुम्ही. आता आपण काय करू, त्याच्यामध्ये हळद टाकून घेऊ थोडीशी. हळद ही आपण दोन प्रकारे टाकू, दोन टाईप नुसार. एक पहिलं 50 ग्राम टाकायची, नंतर मिरची जेव्हा आपण मिरची वगैरे टाका ना, धना पावडर वगैरे टाका ना पेस्ट, त्यावेळेस मग आपण परत एकदा हळद टाकून घेऊ 50 ग्राम. म्हणजे दोनदा हळद टाकायची म्हणजे 100 ग्राम टाकायची, बरोबर.
हे दोनदा हळद टाकायची आपण. ठीक आहे. याच्या मागचं कारण काय साहेब, आपण दोनदा टाकतोय?
फ्लेवर साठी चांगलं वाटतं ना खाण्यासाठी,
हा हा, म्हणजे जे फ्लेवर चांगले येतात,
फ्लेवर चांगला येतो. हा, ह्याला पूर्णपणे हे हलवून घ्यायचंय पूर्ण आणि त्याला चांगलं शिजून घ्यायचं. आणि जसं जसं तुम्ही पाणी कमतरता होत जाईल त्यानुसार थोडं थोडंसं गरजेनुसार त्याला जेवढं लागेल थोडंसं पाणी टाकत जायचं.
म्हणजे आपले मसाले जळू नये म्हणून आपण पाणी टाकतोय का?
जळू नये, बरोबर. मसाले ना जे आपले हे जळू नये, काळपट कलर येऊ नये, त्यामुळे आपण हे करू,
हा हा, म्हणजे गरजेनुसार थोडं थोडं पाणी टाकत राहायचं.
बरोबर. आता हळद थोडेसे शिजवल्यानंतर आपण काय करू, त्याच्यामध्ये अद्रक लसूणचे जे पेस्ट आहे ते आपण पेस्ट टाकू आपण याच्यामध्ये.
हा, हे आपली होममेड पेस्ट आहे साहेब.
होममेड पेस्ट आहे आपली.
ते साधारण किती पेस्ट टाकायची आपल्याला?
सेम 50 ग्रॅम पर्यंत घेऊन जायची, 50 दोन प्रोसेस मध्ये सेम आपण टाकतो याच्यामध्ये पण अद्रक लसूण, एक पहिलं फ्लेवरिंग साठी आणि परत एकदा अजून एकदा डाळच्या फ्लेवर साठी पूर्णपणे घेतो, ते मसाल्यासाठी होऊन जाईल.
हा हा हा,
त्याला पूर्णपणे पूर्ण मॅरिनेट करून घेऊ आपण.
पूर्ण मिक्स करून घ्यायचं.
मिक्स करून घ्यायचं त्याला पूर्ण.
साहेब, तुम्ही बाहेरचे पण ऑर्डर घेता ना?
सर, आपण बाहेरचे पण ऑर्डर घेतो, कोणाचे लग्न कार्याचे का ऑर्डर वगैरे असतील किंवा बर्थडेचे वगैरे ऑर्डर वगैरे असतील, त्यानुसार आपण घेतो पूर्ण आपण ऑर्डर.
म्हणजे कुणाचे काय कंपनीची फंक्शन असेल, पार्टी असेल, तर ज्यांना दालचा राईस मेनूमध्ये ऍड करायचा आहे तर तुम्ही घेता ऑर्डर?
ओके, चालेल सर, तसे पण पूर्णपणे घेतो सर आपण.
तर त्याच्या काय कंडिशन राहतील, किती क्वांटिटीमध्ये घेताय?
आता समजा त्यानुसार वगैरे लोकांना जशी कंपनीवाल्यांना किंवा मग समोरच्यांना ऑर्डर जशी द्यायची त्याच्यानुसार आपण पूर्णपणे ऑर्डर सांगतो त्यांना.
म्हणजे आपलं असं लिमिट नाही, तुम्ही छोटी ऑर्डर घेता, मोठी ऑर्डर घेता.
हा, मोठी घेतो आपण.
तर तुमच्याशी संपर्क करायचा असेल तर तुमचा कॉन्टॅक्ट नंबर शेअर करू शकता साहेब?
करू शकतो ना साहेब. माझा जे नंबर आहे ते 7378789786 हे माझा नंबर आहे, याच्यावरती कॉन्टॅक्ट करू शकता आपण.
मित्रांनो, तर पिंपरी चिंचवड भागामध्ये कुणाला दालचा राईस आपल्या फंक्शनमध्ये किंवा काही कार्यक्रम पार्टी असतील तर तुम्हाला तुमच्या मेनूमध्ये ऍड करायचा आहे दालचा राईस, तर या साहेबांबरोबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर यांचं जे दालचा राईस बनवायचं जी स्टाईल आहे ते अतिशय चांगली आहे. टेस्ट तर खूप उत्कृष्ट आहे, त्याबरोबर हायजीन जे असते ते खूप चांगली मेंटेन करतात. तर एकदा अवश्य संपर्क करा.
आता आपल्या भाजी पूर्णपणे शिजून झालेले आहेत सगळ्या मिळून. आता आपण याच्यामध्ये नाही का मिरचीची वगैरे पेस्ट टाकून घेऊ. आता ही मिरचीची पावडर आहे, ही 100 ग्रॅम मिरचीची पावडर.
मिरची पावडर आहे,
मिरची टाकल्यानंतर आपण याच्यामध्ये ना धना पावडर जी आहे ती 100 ग्रॅम धना पावडर आहे ती पण टाकून देऊ याच्यामध्ये. आणि जी आपली हळद राहिली होती ती हळद टाकून देऊ आपण याच्यामध्ये. त्याला पूर्णपणे शिजून घ्यायचं पूर्णपणे, आणि शिजून सारखं हलत राहायचं, कारण खाली पकडलं नाही पाहिजे, करपलं नाही पाहिजे याच्यामध्ये.
म्हणजे करपलं नाही पाहिजे,
तसंच गरजेनुसार पाणी टाकत जायचं, कारण खाली पकडू नये म्हणून,
मसाले जळले नाही पाहिजे,
जळले नाही पाहिजे मसाला. कारण जर मसाले जर जळले तर फ्लेवर पूर्ण जी टेस्ट आहे आपली पूर्ण करपट येणार पूर्ण.
फ्लेवर थोडा करपट करपट येणार. म्हणजे काम करताना खूप काळजी घेण्याची गरज आहे, कारण की जे पण आपण फ्लेवर ऍड करतोय ते तसेच उतरले पाहिजे शेवटपर्यंत.
काळजी करणे गरजेचं आहे, उतरलं पाहिजे.
साहेब, आपलं शिक्षण काय म्हटले?
शिक्षण माझं बघा कम्प्युटर ऍप्लिकेशन झालेलं आहे, BCA.
हा
मी SNDP मध्ये आम्ही पूर्ण शिक्षण केलेलं आहे माझं.
हा
त्यानुसार मग मी जॉबला वगैरे जात होतो, पण आपल्याला काहीतरी चांगलं करायचं आपल्या ह्याच्यानुसार, तर मला जी आवड होती ती मी आवडनुसार करतो आहे.
हा हा, म्हणजे तुमचं जॉब सॅटिस्फॅक्शन नाही असं काय आहे का?
नाही, तसं म्हणजे बघायला तर आपली जी आवड असते ना, किंवा मला याच्यामध्ये आवड आहे, आपल्याला ना याच्यामध्ये जरा चांगलं वाटतं करायला, जरा मजा येते नाही का करायला, काहीतरी चांगलं करायचं आपल्याला.
हा
त्यानुसार मला फूडचं बनवायचं, जेवण बनवायचं जरा चांगलं होतं, तर मी दालच्या राईसचं हे पूर्णपणे चालू केलेलं आहे.
हा, म्हणजे तुम्हाला फूड लाईन मध्ये खूप इंटरेस्ट आहे म्हणून तुम्ही आहे.
बरोबर. मिरची आपली शिजत आहे, तर आपण याच्यामध्ये काय करू की गरम मसाले टाकू. गरम मसाले शहाजिरा आहे, दालचिनी आहे, इलायची आहे, लवंग आहे आणि जिऱ्याची पेस्ट आहे, हे आपण टाकून घेऊ याच्यामध्ये.
कोणते कोणते मसाले साहेब?
काय काय लोकांना प्रश्न पडतो, काय काय लोकांना प्रश्न पडतो की बाबा आपण जे मिरचीची पावडर वगैरे, धना पावडर वगैरे टाकलेले आणि जे गरम मसाले टाकलेले ते कधीपर्यंत शिजवायचं नाही का?
हा हा
तर त्यासाठी सांगतो तुम्हाला, हे अशी जोपर्यंत ह्याच्यामध्ये जोपर्यंत मिरचीची पूर्ण तर्री सुटत नाही, तेल पूर्ण तर्री सोडत नाही, तोपर्यंत मिरचीला पूर्णपणे जे मसाले टाकलेले आहेत, मिरची, धना पावडर, हळद टाकलेले, ते पूर्णपणे यापर्यंत शिजून घेऊ.
हा हा हा,
हे तर्री सुटल्याप्रमाणे.
म्हणजे चांगली तेल सुटल्यानंतर ना आपलं.
हा, म्हणजे काय होतं, फ्लेवर पूर्ण चांगलं वाढतं की मिरची पूर्णपणे शिजून जाते, खायला वगैरे प्रॉपर लागते मिरची वगैरे नाही का प्रॉपर, त्यामुळे त्यानुसार आपण पूर्णपणे हे करतो.
हा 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 हा
आता आपली मिरची पूर्णपणे शिजत आलेली आहे, तर आपण याच्यामध्ये काय करू की भोपळा टाकू.
हा
हे भोपळा पूर्णपणे केलेले आहे, हे आपण टाकू याच्यामध्ये.
हा. किती भोपळा साहेब हा?
हा 3 किलो भोपळा आहे पूर्णपणे.
3 किलो भोपळा आहे का?
हा,
म्हणजे 250 प्लेटसाठी आपण 3 किलो भोपळा टाकलाय. तर या भोपळ्याचे फ्लेवर उतरणे महत्वाचं आहे.
उतरणे महत्वाचं, त्याला पूर्णपणे मिक्स करून घ्यायचंय, कारण प्रॉपर भोपळा पूर्णपणे नाही का पूर्ण शिजला पाहिजे, चवीला पण चांगला लागतो आणि त्याचे जे आरक आहे ते पूर्णपणे दालच्यामध्ये उतरून जातात.
हा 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 हा. साहेब कसं आहे, मी काय असं ऐकलं होतं की भोपळ्याला एक स्वतःची टेस्ट नसते, भोपळा हे फक्त थिकनेस मेंटेन करायसाठी असतो, असं काय आहे का?
ऍक्च्युली सर बघायला गेलं तर भोपळ्याचे खूप फायदे आहेत भोपळ्याचे. आणि भोपळ्यानुसार कसं आहे सर, दालच्यामध्ये फ्लेवर तर येतच, तर माणसाच्या बॉडीनुसार नाही का माणसाला खूप चांगलं असतं ते, शरीरासाठी उपयुक्त आहे पूर्णपणे.
हा हा हा
भोपळा खाल्ल्याने माणसाचं जे माइंड आहे, जे मेंदू आहे ते चांगलं चालतं, फ्रेश चालतं.
हा
आपण म्हणतो ना की बाबा प्रत्येक भाजी नुसार माणसाच्या अवयवानुसार असते, तर दालच्यासाठी जास्त करून भोपळा वापरतात, फ्लेवरला पण येतं आणि शरीरासाठी पण चांगलं असतं.
हा हा
आम्ही बनवलं आमचा घरचा सिक्रेट मसाला आहे, हे सिक्रेट मसाला आम्ही टाकून घेतो याच्यामध्ये.
हा. किती क्वांटिटी आहे सिक्रेट मसाल्याची?
एक 2 तोळ्यापर्यंत असेल,
2 तोळ्या म्हणजे 20 ग्रॅम ना साहेब?
20 ग्रॅम.
हा, थोडं ते अचानक मी 20 तोळ्यामध्ये ऐकलं, थोडंसं कळलं नाही मला, म्हणून मी विचारलं. 20 ग्रॅम टाकायचं मित्रांनो.
ह्याला पूर्णपणे मॅरिनेट करून घ्यायचंय, कारण पूर्ण पूर्ण भाजीमध्ये मिक्स झाला पाहिजे.
हा, म्हणजे आता ही स्टेज ही खूप महत्वाची आहे, सगळे फ्लेवर उतरले पाहिजेत.
हा, महत्वाचे स्टेज उतरले पाहिजे.
हा,
आता हे पूर्ण जसं शिजत आलंय त्यानुसार आपण काय करू की अद्रक लसूणची पेस्ट अजून एकदा टाकून देऊ. जी पहिले आपण टाकली होती ती भाजीनुसार टाकली होती, आता आपल्या डाळनुसार लागणार आहे जी आपली अद्रक लसूणची पेस्ट ती टाकून देऊ.
किती क्वांटिटी टाकायचं?
सेम 3-4 चमचे टाकून घ्यायचे.
3-4 चमचे. रेग्युलर टेबल स्पून आहे ना?
रेग्युलर रेग्युलरचा स्पून आहे आपला पूर्णपणे. ते 3-4 चमचे टाकून घ्यायचे. त्याला पूर्ण फिरून घ्यायचं, परतून घ्यायचं पूर्णपणे. ही शेवटची स्टेज आहे. याच्यामध्ये कसं सारखं हलवत राहणे आणि लक्ष देणे की बाबा चिटकू नये, त्यानुसार त्यामध्ये पाणी टाकत जायचं.
म्हणजे आता लक्ष ठेवायचे की जळ नाही पाहिजे आपले मसाले.
जळलं नाही पाहिजे आपल्याला.
सुगंध तर खूप चांगला यायला लागला आता, छान तरी सुटलेली आहे. आता म्हणजे आपले सगळे घटक टाकून झालेत का?
बरोबर, सगळे झालेले.
आता फक्त आपल्याला डाळ टाकायची.
फक्त याच्यामध्ये डाळच्या पहिला आपण काय करू, चिंच टाकून घेऊया.
हा हा
तर चिंचेचं प्रोसेस करू आपण.
म्हणजे आता फक्त आपली चिंचच राहिली.
चिंचच राहिलेली आहे.
म्हणजे चिंच आपली काय आपण आधी भिजत वगैरे घातली होती का?
चिंच रात्री आम्ही काय करतो, रात्रीचं भिजून ठेवतो चिंचला. ती चिंच पूर्णपणे उतरून जाते, पूर्ण ते भिजते पूर्ण.
आता हे 250 प्लेटसाठी किती क्वांटिटी घेतली आपण?
एक पावशेरभर पूर्णपणे घेतलेली आहे.
म्हणजे पावशेर आपण चिंच भिजत घातली होती.
चिंच टाकलेली.
म्हणजे चिंचेमध्ये थोडासा एक आंबटपणा येतो.
आंबटपणा येतो. आपली पूर्णपणे नाही का भाजी वगैरे सगळे शिजून झालेले आहेत. भोपळा वगैरे पण शिजलेला आहे पूर्णपणे. चिंच जी टाकलेली होती आपण ते चिंच पण पूर्णपणे आता चालू झालेली आहे, पूर्ण शिजलेली आहे चांगली. त्यानुसार पूर्ण तर्री सुटलेली आहे. आता आपण याच्यामध्ये डाळ टाकून घेऊ. तर 250 प्लेटसाठी आपल्याला डाळ पूर्ण शिजून घेतलेली आहे आपण. आणि याच्यामध्ये डाळ दोन प्रकारची आहेत आपल्याकडं. तुरीची डाळ 2.5 किलो आणि मसूरची डाळ ही 2.5 किलो, एक 250 प्लेटनुसार आपण टाकलेली शिजून घेतलेली आहे.
हा, म्हणजे 250 प्लेटसाठी आपल्याला 2.5 किलो तूर डाळ आणि 2.5 किलो मसूर डाळ.
2.5 किलो मसूर डाळ.
ठीक आहे. आता हे शिजून घेतली आहे, याची फाईन पेस्ट करायसाठी आपण मिक्सरमध्ये काढून घेतोय का?
येस, मिक्सरमध्ये पूर्णपणे काढून घेतो आपण त्याला.
हा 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 म्हणजे थिकनेस चांगला मेंटेन व्हावं म्हणून आपण याची फाईन पेस्ट करतोय.
येस येस, जी डाळ आपण ही मिक्सरमध्ये केली होती पूर्णपणे ते टाकून देऊ याच्यामध्ये.
ते फाईन पेस्ट केली आपण मिक्सरमध्ये.
फाईन पेस्ट केली होती पूर्णपणे, ते आता टाकून देऊ. आता डाळ पूर्णपणे जी आपण टाकलेली आहे, आता त्याला फक्त थोडंसं अजून त्याला उकळू देऊ, कारण पूर्णपणे डाळ आपली पूर्ण मिक्स झाले पाहिजे प्रॉपर.
मग आता उकळी आल्यानंतर आपले खाण्यासाठी रेडी का आता?
खाणे आता उकळी यायला चालू आहे 5 ते 10 मिनिटामध्ये. जशी उकळी आली तशी पूर्ण डाळ पूर्ण फ्लेवर मिक्स होऊन जाईल. मग आपले दालच्या पूर्णपणे तयार होऊन जाईल. आता हे पाहू शकता आपण, आपलं दालच्या पूर्णपणे उकळून प्रॉपर उकळी यायला लागलेली आहे आणि दालच्या पूर्णपणे तयार होत आहे. आपला पूर्णपणे तयार झालेला आहे.
अशानुसार पूर्ण उकळी आलेले आहे आणि दालच्याचा आपला कलर त्यानुसार आहे. चवीला पण चांगलं आहे, पूर्णपणे सगळे भाजी वगैरे शिजलेले आहेत, दालचा पण पूर्णपणे रेडी झालेला आहे. आणि हे बघा, अवश्य भेट द्या आपल्याकडे आहे, एकदा टेस्ट खा, एकदा टेस्ट करून सांगा, परत परत यायला एकदा टेस्ट करून खाल्ल्यानंतर मग तुम्हाला. Thank you.
Okay, आपलं आता कंप्लीट झाले ना साहेब?
पूर्ण साहेब झालं, पूर्ण complete.
ठीक आहे.
आता आपण दालच्या राईसची प्लेटिंग करून घेऊ. हे आपलं राईस जे आपण बनवलं होतं ते राईस आहे आपलं. हे राईसचे कलर अट्रॅक्ट दिसण्यासाठी पूर्णपणे आणि आपण प्लेटिंग करतोय.
आपली प्लेट कितीला आहे साहेब?
25 रुपयाला प्लेट आहे साहेब.
म्हणजे रेट आपण रिजनेबल रेट ठेवलेले आहे.
रिजनेबल रेट आहे. आपलं राईस पूर्णपणे प्लेटिंग पूर्णपणे एवढी होती आणि आपण याच्यामध्ये डाळ टाकूया. ही आपली रेडी झालेली आहे पूर्णपणे डाळ. भोपळा पण आपलं पूर्णपणे शिजलेलं आहे. हे आपलं दालची प्लेट.
साहेब.
नमस्कार.
साहेब, टेस्ट कशी वाटली आपल्याला?
टेस्ट आपल्या दालच्याची एक नंबर टेस्ट आहे.
तुम्ही डेली येता का?
हा, डेली येतो, नाश्ता करायला येतो.
हायजीन वगैरे कशी वाटली तुम्हाला?
चांगली आहे एकदम पूर्ण क्वालिटी.
रेटिंग द्यायची म्हटलं तर 10 पैकी किती देता तुम्ही?
कुठले?
समजा आपण 10 पैकी आपल्याला यांना मार्क द्यायचे ठरवले तर 10 पैकी 10 पैकी 10 देत आहे का?
10च्या 10 देऊ आपण. हा, बरोबर.
ठीक आहे, म्हणजे तुम्हाला खूप आवडतं दालचा.
हा, खूप आवडतंय.
ठीक आहे, thank you साहेब.
Welcome.
कुठली? एक नंबर आहे ना? ठीक आहे, thank you साहेब.